नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण उन्हाळी वाळवण रेसिपीजमध्ये गॅस न पेटवता झटपट सोपी अशी पोह्यांची चकली बनवणार आहोत. ही पोह्याची चकली छान कुरकुरीत तर होतेच, पण अगदी कमी मेहनतीमध्ये गॅस न पेटवता बनवता येते. या चकल्या तुम्ही वर्षभर साठवून ठेवू शकताय, छान टेस्टी अशा लागतात. तर आज आपण अर्धा किलो प्रमाणात या चकल्या बनवणार आहोत. तेलात टाकताच फुलणाऱ्या, जराही तेलकट न होणाऱ्या छान कुरकुरीत अशा चकल्या तयार होतात. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पोह्याची चकली बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो पोहे घेतले आहेत. जे आपण कांदे पोह्यांसाठी वापरतो तेच हे पोहे आहेत. आता हे पोहे स्वच्छ करून घेऊया. त्यासाठी एखादी चाळण घ्या, यावर हे चाळून घ्यायचे आहेत, जेणेकरून यामध्ये पोह्याची पावडर काही कचरा असेल तर निघून जाईल. म्हणून हे पोहे सुरुवातीला असे निवडून स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आता यानंतर हे पोहे धुवून घेऊया. त्यासाठी पोह्यांमध्ये पाणी घालून चांगले धुवून घ्या. तुम्ही पाहू शकताय पोह्याचे पाणी कसे काळे झाले आहे. अशा प्रकारे 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पोहे धुताना अगदी हलक्या हाताने धुवायचे आहेत, खूप जोर देऊन चोळायचे नाहीत. अशा प्रकारे हे पोहे मी 2 वेळा स्वच्छ धुवून घेतले आहेत. पोहे जास्त वेळा पाण्यात ठेवायचे नाहीत, यातील जमेल तेवढे पाणी काढून निथळून घ्यायचे. पोह्यातील पाणी निथळून घेतल्यानंतर पोह्यातून पाणी काढून घेऊया. हाताच्या साहाय्याने असे जमेल तेवढे पाणी काढून घ्या. पोहे असे पाणी निथळण्यासाठी एखाद्या चाळणीवर काढा. हे पहा, अशा प्रकारे पोह्यातील सर्व पाणी हलक्या हाताने काढून घेऊया. आता हे पोहे 10 ते 15 मिनिटांसाठी असेच चाळणीवर ठेवायचे आहेत, जेणेकरून पोहे व्यवस्थित भिजतील. हे पहा, 15 मिनिटे झाली आहेत. आता हे पोहे मोकळे करून घेऊया. तुम्ही पाहू शकताय पोहे छान असे भिजले आहेत. पोहे एका परातीमध्ये काढून घेऊया. आता हातानेच हे पोहे चांगले मळून घ्यायचे आहेत. याचे चांगले पीठ होईपर्यंत मळा. पोहे मळताना चांगले जोर देऊन मळा, म्हणजे त्याचे चांगले पीठ तयार होईल. गरज वाटल्यास यामध्ये पाणीसुद्धा घालावे लागते. बऱ्याच वेळा काही पोह्यांना जास्तीचे पाणी लागते, त्यामुळे लागेल तसे पाणी घालून पीठ मळा. हे पहा, पीठ थोडं मळून घेतलं आहे. आता यात 1 चमचा जिरे घालूया. त्याचबरोबर 1.5 चमचा इथे मी पांढरे तीळ घेतले आहेत. आता चवीनुसार यात मीठ घालूया. त्याचबरोबर इथे मी हिरवी मिरचीची पेस्ट घालत आहे. इथे मी 10 ते 12 हिरव्या मिरच्यांची पेस्ट करून घेतली आहे. त्याचबरोबर पाव चमचा इथे पापडखारसुद्धा घालूया. तुम्ही इथे हिरव्या मिरचींच्या पेस्टऐवजी लाल तिखट किंवा चिली फ्लेक्ससुद्धा वापरू शकताय. आता हे परत एकदा व्यवस्थित मिक्स करून पीठ मळून घेऊया. पोहे चांगले मॅश होईपर्यंत मळायचे आहेत.
आता यात मी थोडंसं पाणी घालत आहे. लागेल तसं पाणी वापरा. पाणी घालताना अगदी थोडं थोडं घाला. पोह्याची चकली बनवताना पीठ जर चांगले मळले नाही तर चकली बनवताना त्याचे तुकडे पडतात, त्यामुळे पीठ जमेल तेवढे चांगले मळा. हे पहा, असे जोर देऊन ते मळून घ्या. पोह्याची चकली बनवताना आपण पीठ जेवढे चांगले मळाल तेवढ्या चकल्या चांगल्या होतात. चकल्या सुकल्यावर त्या तुटत नाहीत. त्यामुळे पोहे भिजवताना त्याचं पीठ एकसारखं मळून घेणं खूप गरजेचं आहे, कारण हे पीठ आपण शिजवलेलं नाही. त्यामुळे पीठ जेवढे चांगले मळता येईल तेवढे चांगले मळा. हे पहा, असे मी पीठ मळून घेतले आहे. आता या पिठापासून लगेचच चकल्या बनवून घेऊया. त्यासाठी थोडा पिठाचा गोळा मळून घ्या. पीठ मळून घेतल्यानंतर चकली बनवायच्या साच्याला थोडासा पाण्याचा हात लावून घ्या. तेल लावण्याची गरज नाही. असा पाण्याचा हात लावून घ्या व हे पीठ साच्यामध्ये भरून घ्या. साचा बंद करून लगेचच याच्या चकल्या बनवायच्या आहेत. या चकल्या तुम्ही प्लास्टिकच्या कागदावर घालून घ्या. तुम्ही सुपती कापडावरही घालू शकताय. हे पहा, अगदी व्यवस्थित चकल्या बनवता येत आहेत. चकली अजिबात तुटत देखील नाही, म्हणजे आपलं पीठ चांगलं मळलं गेलं आहे. पीठ जर चांगलं मळलं नसेल तर चकल्या बनवताना त्या तुटतात. त्यामुळे जर तुमच्या चकल्या तुटत असतील तर पुन्हा ते पीठ मळून घ्या व नंतर चकल्या बनवा. तर हे पहा, एकसारख्या आपल्या चकल्या बनवून तयार करून झाल्या आहेत. आता या चकल्या 2 ते 3 दिवस मी उन्हात वाळवून घेणार आहे. 2 दिवसात चकल्या चांगल्या वाळतात, पण वाळवणीचा पदार्थ वर्षभर चांगला राहावा म्हणून कडकडीत उन्हात चांगला वाळवून घ्या, जेणेकरून वर्षभर पदार्थ टिकतात. तर तुम्ही पाहू शकताय, चकल्या सुकवल्यानंतरही त्या तुटलेल्या नाहीत. अगदी छान अशा चकल्या तयार झाल्या आहेत. अर्धा किलोच्या पोह्यांच्या साधारण 120 चकल्या झाल्या आहेत. आता या चकल्या लगेचच तळून पाहूया. कढईमध्ये तेल चांगलं गरम झाल्यानंतर या चकल्या घाला. तर तुम्ही पाहू शकताय, तेलात टाकतात चकल्या चांगल्या फुलत आहेत, पटकन तळल्या जात आहेत. गॅस लो टू मीडियम ठेवून या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकताय, तेलात टाकतात छान फुलत आहेत, अजिबात तेलकटसुद्धा झालेल्या नाहीत. अगदी लहानांपासून मोठ्यांना आवडतील अशा या चकल्या तयार झाल्या आहेत. तर वाळवणीच्या रेसिपीजमधला सगळ्यात सोपा पदार्थ तुम्ही नक्की करून पहा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.